धुळे शहरातील सुभाष चौक नगरपट्टी रोड परिसरात जुन्या वादातील कुरापत काढून एकमेकांवर धारदार शस्त्राच्या साहाय्याने हाणमारी करून परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या 9 जणांची आझादनगर पोलीस स्थानकांसह गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सुभाष चौक नगरपट्टी रोड परिसरातून 8 जून शनिवार रोजी धिंड काढली. धुळे शहरातील आझादनगर पोलीस ठाणे हद्दीतून ही धिंड काढण्यात आली असून या सर्वांच्या विरोधात आझादनगर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. यावेळी आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार आणि धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार अधिकारी कर्मचाऱ्यांसह उपस्थित होते. जुना वादाच्या कारणातून शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास या दोघही टोळक्याने एकमेकांवर धारदार शस्त्राने, त्याचबरोबर लोखंडी रॉड व लाकडी दांडक्यांच्या सहाय्याने एकमेकांवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये एक तरुण गंभीर जखमी झाला असून त्यास शासकीय रुग्णालयात आझादनगर पोलीस प्रशासनाच्या मदतीने उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. या हाणामारीनंतर परिसरात नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात दहशत पसरली असल्यामुळे पोलीस प्रशासनातर्फे या सर्व 9 हल्लेखोरांना ताब्यात घेऊन त्यांची धिंड काढण्यात आली आहे. CRIME F.I.R. साठी हुसेन शेख यांचा रिपोर्ट, धुळे.